श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे एक्कावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध सप्तमी, सोमवार, दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक तीन सहा एकोणीसशे नव्वद, अनुक्रम क्रमांक पंच्याण्णव. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. प्रश्न आहे, हिंदू परंपरेप्रमाणे कोणत्या दिवशी उपवास करणे आवश्यक आहे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की वर्षातील दोन मोठ्या एकादशा, गोकुळाष्टमी, रामनवमी, दत्तात्रय जयंती,
गणेश जयंती व महाशिवरात्री या सात दिवशी न विसरता उपवास करावेत.
गणेश जयंती हा गणपतीचा जन्मदिवस आहे. या दिवशी उपवास करावा. चतुर्थीचा उपवास करताना विनायकी चतुर्थी ही जन्माची आहे, तर संकष्टी चतुर्थी ही संकट नाहीसे करणारी आहे. ह्या दिवशी शास्त्राने परवानगी दिलेले फराळाचे खाल्ले तरी चालते. उपवास दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर सोडण्याची पद्धत आहे. गणपती ही बुद्धीची देवता आहे, पण गणेश जयंती म्हणजे आई पार्वतीच्या पोटी गणेशाने जन्म घेतला तो दिवस. गणेशाच्या अवताराचे जन्मदिवस दुसरे असू शकतील, याचा उपवास आवश्यक आहे. जे लोक नवरात्र करतात ते त्याचे नियम पाळतात. अशा लोकांनी नवरात्राचे उपवास करावेत. कोणाचे नवरात्र नऊ दिवसांचे असेल किंवा कोणाचे पाच दिवसांचे देखील असू शकेल. नवरात्र म्हणजे नऊ दिवसांचे ते असले पाहिजे असे बंधन नाही. ज्याच्या त्याच्या रूढीप्रमाणे व परंपरेप्रमाणे नवरात्राचे उपवास करतात. पुढील प्रश्न आहे, दैवी संकेत कसे ओळखावेत? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ज्याप्रमाणे तुमची भक्ती असेल त्याप्रमाणे तुम्हाला संकेत येतात, त्याचा तुम्हाला योग्य अर्थ काढता आला पाहिजे. एका गृहस्थाने गाणगापूरला गेल्यानंतर त्याच्या मनानेच संगमावर श्री गुरुचरित्र पारायणाचा प्रारंभ केला. दुसऱ्या दिवशी एका कुत्र्याने त्याचे शरीराला चाटले. त्यावेळी मी गाणगापूरलाच होतो. हा गृहस्थ संध्याकाळचे वेळेस दर्शनास आला व घडलेली हकीकत सांगितली. श्री गुरुचरित्रासारख्या पवित्र ग्रंथाचे पारायण चालू असताना कुत्र्याने चाटले, हा काय संकेत असावा? हा एक प्रकारे अपशकुनच आहे. मी त्याला विचारले की तुम्ही घरांमध्ये स्त्रियांचे चार दिवस पाळता की नाही? त्याने खुलासा केला की तो डबल ग्रॅज्युएट आहे, शिवाय त्याची बायकोही शिकलेली आहे, त्यांना हे चार दिवस पाळावेसे वाटत नाहीत.
म्हणून ते पाळत नाही. यावर मी म्हणालो, तुमच्या बाबतीत घडलेल्या प्रकाराचा अर्थ असा की तुम्ही श्री गुरुचरित्राचे पारायण करू नये. ह्या उपरही तुम्हाला पारायण करायचे असेल तर तुम्ही ते स्वतःच्या जबाबदारीवर करावे. आम्ही आमच्या भक्तांना आग्रहाने सूचना देतो की त्यांनी स्त्रियांचे चार दिवस अवश्य पाळावेत. त्यांच्या दृष्टीने ही गोष्ट जरी क्षुल्लक असली तरी ती तशी नाही. ह्या गोष्टींना फार महत्त्व आहे. याकडे त्यांनी दुर्लक्ष करू नये. पुढील प्रश्न आहे, व्यवहारात इतर कोणत्याही व्यक्तीने मंत्र, फोटो, माळ, गंडा, दोरा दिला असता तो घ्यावा का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की बाहेरगावच्या एका भक्ताने मला न विचारता भगवान श्री दत्तात्रयांचा मंत्र दुसऱ्या एका भक्ताला दिला. दुसऱ्याने तो व्यवस्थित पाठ केला व तो जेव्हा नगरला आला तेव्हा त्याने मला व्यवस्थित म्हणून दाखवला व पुढे खुलासा केला की तो ह्या मंत्राचा जप गेल्या दोन महिन्यापासून करीत आहे. मी त्याला ताबडतोब सांगितले की तू दर्शनाला आला आहेस, आता दर्शन करून जा, पण पुन्हा दर्शनाला येऊ नकोस. वर्षभर त्याचे दर्शन बंद केले. वर्षानंतर काकुळतीने शरण आला तेव्हा त्याने खुलासा केला की पहिल्या भक्ताने त्याला तो मंत्र सक्तीने दिला होता. ज्याने तो मंत्र दिला होता तो भक्त स्वतःला गुरु समजतो, इतरांना त्याला तो गुरु म्हणायला लावतो. अशा रीतीने तो आपणहून गुरु झालेला आहे. एकदा तो स्वतःच्या तथाकथित शिष्यासोबत दर्शनाला आला होता. त्यावेळी मी त्याला सूचना दिली की गुरु होण्याचा प्रयत्न करू नका. त्याने माझ्या या सूचनेची व सावधगिरीच्या इशाऱ्याची दखल घेतली नाही. ईश्वराने त्याचे येथे येण्याचे कायमचे बंद केलेले आहे. हा भक्त कोणाला मंत्र देतो, कोणाला उपदेश करतो, लोक त्याला बाबा असे म्हणतात. त्याच्या पत्नीने देखील पतीला माझ्या समोरच बाबा म्हणून हाक मारली होती. माझी प्रत्येक भक्ताला सूचना आहे की मला न विचारता कोणाकडूनही काहीही स्वीकारू नका. मंत्र असो, दीक्षा असो किंवा कोणत्याही प्रकारची वस्तू असो, काहीही घेऊ नका. ह्याशिवाय कोणत्याही गुरुकडून फोटो, माळा, गंडा, दोरा, ताईत घेऊ नका. त्याचे गांभीर्य तुमच्या लक्षात येणार नाही. म्हणून तुम्ही आत्ताच सावध व्हा.
आपण कोणाकडून काय घेतो त्याला तो देण्याचा अधिकार आहे का?
हे तपासले पाहिजे. तुम्ही सामान्य संसारी जीव आहात. तुमच्या संसारातून, व्यवहारातून तुम्ही कर्मकांडाला किती वेळ देऊ शकाल? तुमच्या कर्मकांडाने तुम्हाला किती प्राप्त होईल? अजूनपर्यंत तुमचे किती दोष शिल्लक आहेत? ह्याशिवाय तुम्ही किती दिवस हे करणार? तुमची चिकाटी किती? तुम्ही सातत्य किती दिवस ठेवू शकणार? ह्यापेक्षा तुम्ही ह्या भानगडीत पडूच नका. तुम्ही फक्त पूर्ण श्रद्धेने आमच्या दर्शनाला या.
तुम्हाला हे सर्व दर्शनात आहे. भक्ताने जीवनात कसे वागावे यासंबंधी माझ्याकडे मार्गदर्शनाची इच्छा व्यक्त केली तर मी त्याला संपूर्ण मार्गदर्शन करतो. परंतु जर कोणी पुस्तकात वाचून किंवा परस्पर नक्की करून अमुक करतो तमुक करतो म्हणून माझ्यासमोर पाढा वाचत राहिला तर मी त्याला कशाला विरोध करू? जर तुम्ही ठरवले आहे तर तुम्ही करा, मला कशाला सांगता? पुढील प्रश्न आहे, शरीराची बाह्य स्वच्छता कशी राखावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की परमार्थामध्ये स्वच्छतेला फार महत्त्व दिले आहे. सोहळे हा त्यातील एक प्रकार आहे. प्रत्येकाने दिवसातून कमीत कमी एकदा तरी आंघोळ करावीच. जर शक्य असेल तर सकाळ संध्याकाळ, आणि आणखीन जर चांगली व्यवस्था असेल तर सकाळ दुपार संध्याकाळ अशी तीन वेळा आंघोळ करावी व शरीर शक्यतो स्वच्छ ठेवावे. त्याशिवाय स्फूर्ती येत नाही. दुसरे म्हणजे आंघोळ म्हणजे पापक्षालनाचे लक्षण आहे. कदाचित तुमचे मलिनत्व नसेल, परंतु तुम्ही संसारात व व्यवहारात वागताना तुमच्यावर अनेक माणसांशी बोलण्याचा व अनेक वस्तूंना स्पर्श करण्याचा प्रसंग येतो. रस्त्यावरील घाण, धूळ, केर कचरा अंगावर कपड्यांवर बसतो. त्याशिवाय वाहत्या वाऱ्याबरोबर घाण अंगावर उडते. ते सर्व दूर करावे लागते, नाहीतर बरेच वाटत नाही. शरीर थकल्यासारखे वाटते. तुमचा निरनिराळ्या विचारांच्या लोकांशी संपर्क येतो व अनेकांचा श्वासोच्छवास तुमच्या अंगावरून जातो. ही अदृश्य घाण देखील शरीरावरून दूर करावी लागते. म्हणून आंघोळ हा उत्तम मार्ग आहे. जेवण घेताना तर विशेष काळजी घ्यावी लागते, कारण आपण जे अन्न खातो त्यापासूनच आपल्या शरीरात रक्त, मांस, वीर्य बनते व त्या प्रकारच्या रक्ताचा पुरवठा मेंदूला होतो. म्हणजे पर्यायाने आपले मन व विचार त्या प्रकारे तयार होतात.
जेवायला बसण्यापूर्वी पंचेंद्रिय धुवून ओले असतानाच जेवायला बसावे.
तुम्ही हातपाय तोंड धुता, एका फडक्याने ते पुसून नंतर जेवायला बसता. ज्या फडक्याने ते हातपाय व तोंड पुसता ते इतर अनेकांनी वापरलेले असते. शिवाय ते फडके कित्येक दिवस धुतलेले नसते. त्याची सर्व घाण तुमच्या हातापायांना व तोंडाला अनायासे लागते. म्हणून दोन हात, दोन पाय व तोंड धुवून ते ओले असतानाच पाटावर जेवायला बसावे. अंगावरील कपड्याला देखील हात पुसू नयेत. काही लोकांना जेवायच्या अगोदर केस विंचरण्याची व भांगपट्टी पाडण्याची सवय आहे. जेवणाच्या वेळेस भांगपट्टीची आवश्यकता काय? बाहेरून आल्यानंतर त्याच कपड्यांनी जेवायला बसायचे नाही. बाहेरून आल्यानंतर ते कपडे काढून ठेवून दुसरे धुतलेले स्वच्छ कपडे घालूनच जेवायला बसावे. विनाकारण घरात साहेबी थाट काय कामाचा? जमल्यास जेवताना वातावरण सुगंधी व्हावे म्हणून उदबत्ती लावा. वातावरण सुगंधी केलं तर मन आणखी प्रसन्न होते. तेव्हा तुम्ही इतकी काळजी अवश्य घ्या. श्री गुरुदेव दत्त.